आपल्या आरोग्याला चालना देण्यासाठी हिवाळ्यातील वेलनेस रुटीनमध्ये स्वतःसाठी आपण काय काळजी घ्यावी, कोणता बदल करायलाच हवा. स्वतःसाठी वेळ काढू शकला नाही तर हा त्रास तुम्हालाच होऊ शकतो. नाहीतर हा तुमच्या आरोग्यावर कसा परिणाम करतात ते पाहूया. या व्हिडिओमध्ये आपण हिवाळ्यात आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी, आपण तंदुरुस्त आणि उत्साही राहण्यासाठी खात्री करण्यासाठी आवश्यक टिप्स. हिवाळा अनेकदा थंड हवामान, कमी दिवस आणि वाढत्या आजारांना घेऊन येतो, ज्यामुळे हे घटक तुमच्या आरोग्यावर कसा परिणाम करू शकतात हे लक्षात घेणे महत्त्वाचे ठरते. जसजसे तापमान कमी होते तसतसे आपल्या शरीराला उबदार राहण्यासाठी अधिक मेहनत करावी लागते, ज्यामुळे थकवा येऊ शकतो. त्याशिवाय सूर्यप्रकाशाचा अभाव आपला मूड आणि ऊर्जा पातळी व्यत्यय आणू शकतो. या व्यतिरिक्त थंड हवामानामुळे विषाणूचा प्रसार होण्यास सोपे होते, ज्यामुळे आजाराचा धोका वाढतो. आणि ते पुरेसे नसल्यास सणासुदीच्या हंगामाचा आणि कुठे बाहेर गेल्यास असा आपण अस्वस्थ अन्नपदार्थाचा अतिरेक करू शकतो आणि आपल्या आरोग्याशी तडजोड करतो. थंड हवामान, सूर्यप्रकाशाचा अभाव आणि वाढलेले आजार हे हिवाळा आपल्या आरोग्यासाठी एक आव्हानात्मक काळ बनवू शकतो. हे नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी सक्रिय असणे आणि पावले उचलणे आवश्यक आहे. हिवाळ्यातील नियम स्वीकारून आपण आपल्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल करू शकतो. जसजसे आपण थंडीचे महिने जवळ येत असतात तसतसे आपले आरोग्य आणि आरोग्य याला प्राधान्य देणे महत्त्वाचे आहे. काही साधे बदल करून आपण हिवाळ्यात आपले आरोग्य आणि ऊर्जा पातळी लक्षणीयरित्या सुधारू शकतो. हिवाळ्यात तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी संतुलित आहार राखणे, घरात सक्रिय राहणे आणि तुमचे घर उबदार ठेवणे यासारख्या संतुलित आहार आपल्या शरीराला आजाराशी लढण्यासाठी आणि उत्साही राहण्यासाठी आवश्यक पोषक तत्वे प्रदान करतो. व्यायाम देखील गंभीर आहे, कारण तो आपला मूड, ऊर्जा पातळी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतो.
आणि उबदार आणि आरामदायक घराचे महत्त्व विसरू नका, जे थंड हिवाळ्याच्या महिन्यात आराम आणि विश्रांतीची भावना देऊ शकते. हिवाळ्यात संतुलित आहाराची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हायड्रेटेड राहणे. जेव्हा बाहेर थंडी असते तेव्हा निर्जलीकरण करणे सोपे असते आणि आपण बरेचदा पुरेसे पाणी पिण्यास विसरतो. निर्जलीकरणामुळे थकवा, डोकेदुखी आणि कमकुवत रोगप्रतिकारशक्ती होऊ शकते, ज्यामुळे आपल्याला आजार होण्याची अधिक शक्यता असते. संतुलित आहाराचा आणखी एक आवश्यक पैलू म्हणजे लिंबूवर्गीय फळे, पालेभाज्या आणि शेंगदाणे यासारख्या जीवनसत्व आणि खजी खनिजे समृद्ध पदार्थाचे सेवन करणे. घरामध्ये सक्रिय राहणे आव्हानात्मक असू शकते, परंतु असे करण्याचे अनेक सर्जनशील मार्ग आहेत. तुम्ही बॉडीवेट व्यायाम करून पाहू शकता, ऑनलाईन वर्कआउट व्हिडिओसह फॉलो करू शकता किंवा तुमच्या घरासाठी फिटनेस मशीनमध्ये गुंतवणूक करू शकता. तुम्हाला आनंद देणारा आणि नियमितपणे करण्यासाठी वचनबद्ध असलेल्या क्रिया शोधणे ही मुख्य गोष्ट आहे. व्यायामामुळे आपले शारीरिक आरोग्य तर सुधारतेच, पण मूड आणि ऊर्जेची पातळी देखील वाढते. हिवाळ्यात आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आपले घर उबदार ठेवणे आवश्यक आहे. उबदार घर आराम आणि विश्रांतीची भावना प्रदान करू शकते, जे आपल्या मानसिक आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. हे सामान्य सर्दी आणि फ्लूसारखे आजार टाळण्यास देखील मदत करू शकते, जे थंड वातावरणात वाढतात. मुख्य अंतर्दृष्टी अशी आहे की आपल्या दैनंदिन दिनचर्यामध्ये लहान, सातत्यपूर्ण बदलामुळे हिवाळ्यात आपल्या आरोग्यामध्ये आणि प्रतिकारशक्तीमध्ये लक्षणीय सुधारणा होऊ शकतात. हे कठोर बदल करण्याबद्दल नाही, तर आपल्या दैनंदिन दिनचर्येत काही सोप्या सवयी समाविष्ट करण्याबद्दल आहे. तुमच्या आरोग्याला आणि तंदुरुस्तीला प्राधान्य देऊन तुम्ही तुमच्या आजारपणाचा धोका कमी करू शकता आणि संपूर्ण हिवाळ्यातील महिने उत्साही राहू शकता.
हे ओळखणे आवश्यक आहे की आपले आरोग्य आणि आरोग्य आपल्या दैनंदिन सवयी आणि नित्यक्रमाशी जवळून जोडलेले आहे. काही साधे बदल करून आपण हिवाळ्यात आपले आरोग्य आणि ऊर्जा पातळी लक्षणीयरित्या सुधारू शकतो. लक्षात ठेवा, तुम्ही केलेले प्रत्येक लहान बदल हे योग्य दिशेने एक पाऊल आहे आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत सकारात्मक बदल करण्यास सुरुवात करण्यास कधीही उशीर झालेला नाही. हिवाळ्यात चांगले आरोग्य राखण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे तणावाचे व्यवस्थापन. ताणतणाव आपल्या रोगप्रतिकारशक्तीशी तडजोड करू शकतो, ज्यामुळे आपल्याला आजार होण्याची अधिक शक्यता असते. ध्यान, योग किंवा दीर्घ श्वासोच्छवासाचा च्या व्यायामासारख्या तणाव कमी तंत्राचा सराव करून आपण आपल्या आजाराचा धोका कमी करू शकतो आणि आपले संपूर्ण आरोग्य सुधारू शकतो. या सोप्या सवयीचा तुमच्या दैनंदिन जीवनात समावेश करून तुम्ही हिवाळ्यात तुमचे आरोग्य आणि ऊर्जा पातळी लक्षणीयरित्या सुधारू शकता. लक्षात ठेवा, हे सर्व लहान सातत्यपूर्ण बदल करण्याबद्दल आहे जे तुम्ही दीर्घकाळासाठी वचनबद्ध करू शकता. थोडक्यात, या हिवाळ्यात फिट होण्यासाठी तुमच्या शरीराचे पोषण करणे, सक्रिय राहणे आणि उबदार राहणे. लक्षात ठेवा, स्वतःसाठी आपण आरोग्यासाठी प्रयत्न करणे खूप गरजेचे आहे.